नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या जिल्हा न्यायालय भरतीबाबत जे Stenographerचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे त्याच्याबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, 10 वाजल्यापासून लॉग इन सुरू झालेलं आहे. ज्या ज्या उमेदवाराने स्टेनो या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या उमेदवारांसाठी त्यांनी आपले आपले लॉग इन टाकून आपले हॉल तिकीट आणि ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करायचा आहे. तर बघा, लिंक ओपन केल्यानंतर प्रथम आपल्याला लॉग इन ID टाकण्यासाठी विंडो ओपन होईल. नोंदणी क्रमांक, लॉग इन ID तसेच पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली त्याचं हे कॅप्शन टाकायचं आहे. त्यानंतर आपलं लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर प्रथम आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस दिसेल, ॲप्लिकेशन डिटेल्स येईल. त्यानंतर आपण अप्लाय पोस्टवर जायचं आहे. अप्लाय पोस्टवर गेल्यानंतर आपल्याला इथं आपण ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्याचं डिटेल दिसेल. त्यानुसार या छोट्याशा चौकोनमध्ये जो दिलेला आहे त्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला आपले ॲप्लिकेशन डिटेल्स दिसेल. या पद्धतीनं आपल्याला ॲप्लिकेशन डिटेल्स दिसेल. तर ते आपण सर्व व्यवस्थित आहे का ते पाहावे आणि त्याची वरून एक प्रिंट द्यावी. प्रिंट द्या किंवा आपल्या याच्यात प्रथम मोबाईलमध्ये करत असाल तर प्रथम आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या. त्यानंतर कलर प्रिंट काढायची आहे, त्यामुळं कलर प्रिंट काढा. दिलेल्या Admit Cardवर क्लिक करायचं आहे. ॲडमिट कार्डवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ती Admit Card डाउनलोड होईल. अशा पद्धतीनं Admit Card डाउनलोड होईल. ते आपण डाउनलोड करून याची एक कलर दोन प्रतीमध्ये कलर प्रिंट काढायची आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्मची दोन प्रतीमध्ये कलर प्रिंट काढायची आहे. आणि त्या आपण ज्या कोर्टात, आपण ज्या डिस्ट्रिक्ट कोर्टाला अप्लाय केलेलं आहे त्या कोर्टामध्ये जाऊन तिथं ते सबमिट करायचं आहे आणि आपल्याला ते टाईम टेबल देतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.